मनसेने परप्रांतीयांच्या विरोधातील दहशत थांबवावी. मराठीचा अभिमान तुमच्यासारखा आम्हा सगळ्यांनाच आहे. मराठीचा मुद्दा लावून धरून त्याच्या बाबतीमध्ये धोरणात्मक भूमिका घेणे हे राजकीयदृष्ट्या योग्य आहे. मराठी भाषेची अस्मिता हा एक राजकीय भूमिका व धोरण म्हणून ठीक आहे. परंतु ज्या पद्धतीने बँकेतील कर्मचाऱ्यांना मारहाण करणे आणि बँकेची तोडफोड करणे हे टीव्हीवरील दृश्य पाहिल्यानंतर हे अति होतंय, हे मनसेने थांबवणे आवश्यक आहे. बँक ही शासकीय वित्तीय यंत्रणा केंद्र सरकारचा उपक्रम आहे. त्यामध्ये विविध प्रांतातील लोक नोकरीसाठी कुठे येऊ शकतात. मनसेने हे लक्षात ठेवलं पाहिजे की महाराष्ट्रातील अनेक लोक वेगवेगळ्या राज्यांमध्ये नोकरी करतात व धंदा व्यवसाय करून परप्रांतात उपजीविकाही करतात. सदर अनुषंगाने मनसेच्या भूमिकेमुळे परप्रांतातील मराठी माणसावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो, असे मराठी असताना माझ्यासारख्या अनेकांना वाटत आहे. मराठीचा अभिमान मराठी माणूस व महाराष्ट्रात राहणारी व्यक्ती म्हणून सर्वांनाच आहे. त्याच पद्धतीने सर्व परप्रांतीय सुद्धा मराठीचा अनादर सर्रास करतात असे दिसत नाही. काही अपवाद असू शकतो. परप्रांतीय लोक मराठी बोलतातही, परंतु या बाबतीतली सक्ती करणं व त्यांना मारहाण करणे योग्य नाही. जर मराठी बोलणारच नाही अशी भूमिका कोण घेत असेल तर ते ठीक नाही. परंतु त्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचं उत्तर देणे आणि दुफळी होण्यासारखी प्रतिक्रिया अगदी मारहाणीपर्यंत जाऊन मनसे करत आहे, हे राजकीयदृष्ट्या आणि महाराष्ट्राचे सामाजिक वातावरण बिघडवण्यासारखं होतंय. निश्चितपणानं यामध्ये मराठी अस्मितेच्या पाठीमागे सुद्धा महाराष्ट्र हे राज्य सर्व जाती, धर्म, पंथ आणि प्रांत यांना एकत्रित पद्धतीने राहण्याची, गुण्या गोविंदाने जगण्याची जी परंपरा आणि इतिहास आहे त्याला कुठेतरी काळीमा फासल्यासारखं होईल. सद्यस्थितीत खाजगीकरणाच्या एकूणच व्यवस्थेमध्ये शासकीय व निमशासकीय आस्थापना कमी होऊन खाजगी क्षेत्र वाढत आहे. मनसेने खरोखरच मराठी आणि भूमिपुत्रांना न्याय द्यायचा असेल तर त्यांना नोकऱ्या मिळवून दिल्या पाहिजेत. नोकऱ्या किंवा व्यवसायासाठी कौशल्य विकासाचे व स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण दिले पाहिजे व खाजगीकरण बंद झाले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. मात्र उगाच महाराष्ट्र राज्यात स्टंटबाजी करून मीडियाचे लक्ष वेधण्यासाठी परप्रांतीयांना त्रास देऊ नये. मनसेने परप्रांतीयांच्या विरोधातील दहशत थांबवावी. मराठीचा अभिमान तुमच्यासारखा आम्हा सगळ्यांनाच आहे, हे त्यांना महाराष्ट्रातील मराठी माणसे सांगायला लवकरच सुरुवात करतील. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, खारघर, नवी मुंबई, दिनांक 10 एप्रिल 2025.